Ram Ram मंडळी, आज आपण बेरिश इंगल्फिंग बघणार आहोत. बेरिश इंगल्फिंग काय असते त्याचा आपण आज अभ्यास करणार आहोत. तर समजा आपल्यासमोर एक आहे, ही एक कॅन्डल आहे, ठीक आहे. त्याआधी वरती आपला हा रेझिस्टन्स असावाच असावा. रेझिस्टन्स आहे म्हणून मी ह्याला लाल कलर देतो जेणेकरून क्लिअर होईल. आणि ही जी कॅन्डल आहे, आता खालून मार्केट वरती आलं तर ही कॅन्डल ग्रीन असायला हवी, ठीक. त्यानंतर दुसरी जी कॅन्डल आहे ती त्याला इंगल्फ करेल, जशी बुलिश इंगल्फिंग होती. बुलिश इंगल्फिंग म्हणजे काय होतं, सपोर्टला मार्केट काय करतं, रेड कॅन्डलला खाऊन टाकतं. तसंच बेरिश इंगल्फिंगमध्ये रेझिस्टन्सला मार्केट काय करतं, ग्रीन कॅन्डलने खाऊन टाकतं, ठीक आहे. तर ही झाली आपली बेरिश इंगल्फिंग, म्हणजे छोटी ग्रीन कॅन्डल आहे, त्यानंतर ही मोठी ग्रीन कॅन्डल रेड कॅन्डल झाली आणि छोट्या ग्रीन कॅन्डलला मोठ्या रेड कॅन्डलने खाऊन टाकलं. तर ह्याला आपण म्हणतो बेरिश इंगल्फिंग, ठीक आहे. तर आता आपण ह्याचे काही एक्झाम्पल्स बघूयात. वरती आहे रेझिस्टन्स, हा आहे ग्रीन कॅन्डल, ही मोठी आहे रेड कॅन्डल, ठीक आहे. याला आपण म्हणतो बेरिश इंगल्फिंग. मी जरा इथे लिहितो म्हणजे तुमच्या लक्षात पण राहील. आणि इंगल्फ करणे म्हणजे गिळून टाकणे, गिळंकृत करणे, ठीक आहे. चला बेरिश इंगल्फिंग बघूयात. सर्वप्रथम आपल्याकडे रेझिस्टन्स हवा. आधी आपण रेझिस्टन्स बघूयात. हा बँक निफ्टीचा 5 मिनिटाचा चार्ट, ठीक आहे. तर इथे रेझिस्टन्स कुठे आहे बघूया. हा आहे आपला रेझिस्टन्स. सर्दी झाले जरा सांभाळून घ्या. हा आहे आपला रेझिस्टन्स. इथं ग्रीन कॅन्डल मोठे, रेड कॅन्डल छोटे, तरी पण खाली मार्केट आलं. याला वीक आहे, ही मोठी, हे कॉन्फिडन्स नाही, कॉन्फिडन्स नाही आहे, नाही, याला आपण बनवू शकत नाही. हां, ह्याला आपण म्हणू शकतो, हे जे आहे दोन कॅन्डल बरं का, या दोन कॅन्डल याला म्हणू शकतो आपण बेरिश इंगल्फिंग. पण मार्केट साईडवेज झालं, 50,253 to 50,173 पर्यंत आलं, साईडवेज मार्केट आहे, पण ह्याला आपण बेरिश इंगल्फिंग म्हणू शकतो. पुढे बघूयात कुठे बेरिश इंगल्फिंग बनते का. रेझिस्टन्सच्या इथेच व्हायला हवी.
त्याआधी आपल्याला रेझिस्टन्स माहिती असायला हवा. चला, रेझिस्टन्स माहिती नसेल तर आपला अगोदरचा व्हिडिओ आहे तो तुम्ही रेफर करू शकता. आता हा आहे रेझिस्टन्स. मार्केटवरती गेलं, परत खाली आलं नाही, ह्यालाही बेरिश एंगल्फिंग नाही म्हणू शकत, ह्याला बेरिश एंगल्फिंग म्हणू शकतो. आता हा पूर्णपणे रेझिस्टन्स आहे, हा एरिया रेझिस्टन्स आहे. छोटी ग्रीन कॅन्डल आणि त्या ग्रीन कॅन्डलला मोठ्या रेड कॅन्डलने खाऊन टाकलं 5 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर. बघा, मार्केटने 52,353 नंतर 52,236, 52,358, 52,243 म्हणजे एवढी मुवमेंट दिली. ठीक आहे, चला अजून बघूयात रेझिस्टन्स कुठे आहे आणि तिकडे आपल्याला बेरिश एंगल्फिंग कॅन्डल मिळते की नाही. आधी रेझिस्टन्स बघायला हवा. इथे बेरिश एंगल्फिंग नाही झाली, मार्केट खाली आलं पण बेरिश एंगल्फिंग नाही झाली, मग आपण बेरिश एंगल्फिंगच्या हिशोबाने इथं ट्रेड करू शकत नाही. आता हा आहे आपला रेझिस्टन्स. आता इथे बघूया आपण बेरिश एंगल्फिंग कॅन्डल आहे का. ही पहिल्याच कॅन्डल बनली तर ही नाही होऊ शकत. पहिलाच कॅन्डल बनली म्हणजे ह्या कॅन्डलने पहिल्यांदाच रेझिस्टन्स बनवला, त्याच्यामुळे ही नाही. ही बरोबर तेवढीच आहे कॅन्डल, त्याच्यामुळे ही पण नाही. ही ग्रीन आहे, ही छोटी रेड आहे, इथे कुठेच नाही आहे. ठीक आहे, चला बघूया. असं नाही की दरवेळा बनायलाच हवी कॅन्डल. ठीक आहे, आता ह्या साईडला इथे बघा खूप मस्त आहे. हा प्रिव्हियस दिवसाचा सपोर्ट होता, मग दुसऱ्या दिवशी हा बघा हाच रेझिस्टन्स झाला आणि ही ग्रीन कॅन्डल आहे खूप मोठी आणि त्याला 5 मिनिटांनी ह्या बघा ना किती मोठ्या कॅन्डलने खाऊन टाकलं. तर अशा वेळेला आपल्याला छोटासा ट्रेड घ्यायचा असतो आणि समजा आपण एक शॉर्ट पोझिशन घेऊ, ही कॅन्डल क्लोज झाली. आता इथे तर कळलं की हे बेरिश एंगल्फिंग झाले, तर मग काय करायचं अशा वेळेला? अशा वेळेला मार्केटला थोडंसं रिटेस्ट होऊ द्यायचं, म्हणजे थोडेसे पॉईंट आपल्याला जास्त मिळतात. बघा 279 आहे आणि बघा ना स्टॉप लॉस 279 खूप जास्त होतो, स्टॉप लॉस अर्धा झाला तरी खूप जास्त होतो. जर मी तेच थोडंसं माझं जे मार्केटला रिटेस्ट करू दिलं तर आपला स्टॉप लॉस पण अजून थोडा कमी होऊ शकतो, समजलं? तर अशा प्रकारे आपल्याला 1 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर येऊन आपल्याला एंट्री घ्यायची असते आणि खूप छान असं मार्केट पडलं त्या दिवशी. ठीक आहे, चला अजून बेरिश एंगल्फिंग कुठे आहे आपण बघूयात. बेरिश एंगल्फिंगसाठी रेझिस्टन्स असायला हवा. इथे कुठे आहे का? नाही आहे. इथे कुठे नाही आहे.
इथे कुठे आहे का? इथे बघूया. रेजिस्टन्स आहे, खालती गेलं, ही मोठी रेड कॅन्डल झाली बघा. हिला आपण बेरिश एंगल्फिंग म्हणू शकतो. ही जी कॅन्डल आहे खूप मोठी झाली. 51,305 पासून कुठपर्यंत मार्केट आलं? 51,159, 150-200 पॉईंट आलं. आणि स्टॉप लॉस अर्धा लावायचा. जर मोठी कॅन्डल असेल स्टॉप लॉससाठी मग स्टॉप लॉस अर्ध्या कॅन्डलचा लावायचा. ठीक आहे, चला इथे बघूयात. स्टॉप लॉसमध्ये झोल नाही करायचा. स्टॉप लॉस बरोबर आपल्याला पैसे पाहिजे असतात नंतरच्या ट्रेडसाठी, त्याच्यावर स्टॉप लॉस कमीत कमी लावायचा. ही बेरिश एंगल्फिंग झाली बघा. एक इथे एक ट्रेड मिळाला, परत रेजिस्टन्सच्या इथे इथे एक ट्रेड मिळाला, ही सुद्धा बेरिश एंगल्फिंग झाली. परत बघा रेजिस्टन्सच्या इथे इथे एक ट्रेड मिळाला. आता बेरिश एंगल्फिंगवर 3 ट्रेड मिळाले, कुठे स्टॉप लॉस हिट नाही झाला. 894 टू कुठपर्यंत आलं? 856. ठीक आहे. इथून कुठपर्यंत आलं? 885 टू कुठपर्यंत आलं? 699, बरोबर आहे. इथून कुठपर्यंत आलं? 921 टू 817. ठीक आहे, चला बघूया रेजिस्टन्स अजून कुठे आहे. रेजिस्टन्सच्या इथे बेरिश एंगल्फिंग. ठीक आहे, तर हा एक अगोदरचा सपोर्ट होता. ठीक आहे, मार्केट वरती गेलं आणि तिथेच वरून खाली आलं तर हा रेजिस्टन्स बनवला आणि मोठी रेड कॅन्डल बनवली as compare to green candle. तर इथे आपल्याला ट्रेड करायला हरकत नाही, बरोबर आहे. किती? 3:10ला. ओके, मार्केट स्टॉप बंद झालं. इथे आपण जर बघूयात तर मार्केट कंटिन्यूस थांबतं इथेच इथेच इथेच. जर आपण बघितलं तर ही मोठी रेड कॅन्डल झाली, ह्या ग्रीन कॅन्डलला रेड कॅन्डलने खाऊन टाकलं, तर ह्याला आपण बेरिश एंगल्फिंग म्हणू शकतो. आणि मग थोडंसं रिटेस्ट घेतला आणि छान असं 51613 पासून 51542 पर्यंत मार्केट पडलं. ठीक आहे, बघूयात. आता इथे मार्केट पडलं, बरोबर आहे, पण वरती रेजिस्टन्स नाही आहे, तर त्याच्यामुळे आपला कॉन्फिडन्स थोडा कमी होतो. बघूया अजून रेजिस्टन्स कुठे आहे. आता मार्केट कंटिन्युअस इकडेच इकडे इकडेच थांबत आहे. ठीक आहे, तर इथे एकदा बेरिश एंगल्फिंग झाली, हे बरोबर आहे. दोन कॅन्डल झाला, छोटी ग्रीन कॅन्डल, मोठी रेड कॅन्डल झाली. त्यानंतर अजून एक कॅन्डल झाली जी ही छान, बरोबर. मग मार्केट खाली आलं. इथे एक स्टॉपलॉस हिट झाला, इथे स्टॉपलॉस हिट नाही झाला. 51073 पासून 51941 पर्यंत आपल्याला काही पॉईंट्स मिळाले. चला पुढे बघूयात.
बेरिश एंगल्फिंग कॅन्डल आधी रेजिस्टन्स. आता इथे बघा मार्केट दोन वेळा असंच रेजिस्टन्स घेतला खाली आलं, रेजिस्टन्स घेतला खाली आलं. खूप मोठी बेरिश एंगल्फिंग झाली, खूप मोठी झाली. तर त्याच्यामुळे आपण ह्याला कन्सिडर करणं जरा चुकीचं होतं, कारण की मग परत रिटेस्ट घ्यावं लागेल आणि मग बघावं लागेल. इथे स्टॉपलॉस सुद्धा हिट झालेला आहे. तर ह्या दोन कॅन्डलमध्ये ठीक आहे, इथे एंट्री घेतली, स्टॉपलॉस अर्ध्यावर झाला. ॲक्च्युली इथे सुद्धा स्टॉपलॉस हिट झालेला आहे. ह्या दोन बेरिशमध्ये आपण जर एंट्री घ्यायला गेलो तर स्टॉपलॉस हिट झालेला आहे. ठीक आहे. आता इथे बघायला गेलं तर इथे बेरिश एंगल्फिंग आहे, है ना, ग्रीन कॅन्डल छोटी मोठी रेड कॅन्डल. तर इथं आपण आलो तर स्टॉपलॉस इथे हिट नाही आहे, इथं चांगला आपल्याला प्रॉफिट मिळाला आहे. आता तुम्ही बोला की इथं रेजिस्टन्स कसा, तर आपण इथे बघूया. हे जे आहे मार्केट बघा, हा जो आहे हा एरिया रेजिस्टन्सचा एरिया आहे. मार्केट इथूनच खाली आला होता आधी, मग दुसऱ्या वेळेला मार्केट वरती गेला आणि इथूनच खाली आलं. ठीक आहे, रेड कॅन्डल बनवली, याला आपण बुलिश एंगल्फिंग बेरिश एंगल्फिंग म्हणू शकतो. बघूया अजून कुठे आहे का बेरिश एंगल्फिंग. इथे झाली आहे, पण प्रॉब्लेम काय आहे, रेजिस्टन्स नाही आहे. तर त्याच्यामुळे जरी आपल्याला वाटलं की अरे बेरिश एंगल्फिंग झाले आपण एंट्री घेऊया का, जर कमी क्वांटिटीने ट्रेड करूया. जर जिथे कॉन्फिडन्स नसेल तिथे कमी क्वांटिटीने ट्रेड केला तर लॉस झाला तरी कमी लॉस होण्याचे चान्सेस असतात. ठीक आहे, बघूयात अजून कुठे बेरिश एंगल्फिंग कॅन्डल आहे का. इथे दिसतं, इथे हा पूर्ण रेजिस्टन्स पॉईंट आहे. इथे क्लिक करून बघू, इथे हां ही एक बेरिश एंगल्फिंग आहे, पण मार्केट पूर्णपणे साईडवेज झालं, पूर्णपणे 12-20 पर्यंत साईडवेज झालं आणि नंतर वरती त्याच्या गेलं, मंडेलाच पूर्णपणे साईडवेज झालं. ठीक आहे, बघूया पुढे बेरिश एंगल्फिंग हा जो आहे हा एवढा रेजिस्टन्स आहे. ठीक, आणि मग मार्केटने रेजिस्टन्सच्या इथेच ही बघा बेरिश एंगल्फिंग कॅन्डल बनवली आणि त्यानंतर 11:15ची कॅन्डल 51,275. ठीक आहे, आणि आपण जर ही शॉर्ट पोझिशन इथे लावली, जरा रिटेस्टची वाट बघायची, कधीही रिटेस्टची वाट बघा. 44.50चा पॉईंटचा आणि स्टॉप लॉस टार्गेट खूपच जास्त झालं आणि त्याच दिवशी गेले का, हो 11:30लाच 11:35लाच मार्केट खाली गेले. चला, तर बेरिश एंगल्फिंग तुम्ही कोणताही एक पॅटर्न ठरवला ना आणि त्या पॅटर्नवरच ट्रेड करायचं ठरवलं तरी तुम्हाला पॅटर्न कमीत कमी मिळतील आणि त्यामध्ये तुमचे लॉस पण जे आहेत ते कमीत कमी होतील. ठीक आहे, चला आपण 1 मिनिटावर बघूयात. आता 5 मिनिटाचं झालं, 1 मिनिटावर बेरिश एंगल्फिंग इथे कुठे झाले का बघूया आपण. कालचाच खूप छान असा होता, त्याच्यावर आपण घेऊ शकतो का ट्रेड.
बघा हा जो आहे हा पूर्णपणे सपोर्ट होता. खूप वेळा मार्केट इथूनच वरती गेलं, खूप स्ट्रॉंग सपोर्ट होता. ठीक आहे, मार्केट मग पहिली जी कॅन्डल आहे इनडिसिजन कॅन्डल बनवली, दुसरी रेडच आहे, ग्रीन कॅन्डल थोडं थोडं बनवायचा प्रयत्न केला. आता ही जी कॅन्डल आहे ही आहे थोडीशी बेरिश एंगल्फिंग आणि एक छोटीशी कॅन्डल त्याच्यानंतर बघा ही मोठी रेड कॅन्डल झाली. ठीक आहे, दुसरी आपण ह्याला उडवूया पहिल्याला, मग अंदाजा येईल. रिमूव्ह ड्रॉइंग करूयात, उडतच नाही ते. हां, तर ही जी कॅन्डल आहे ही, ठीक, तर इथे ब्रेक केला आणि मार्केट कंटिन्युअस खाली आलं बघा. ठीक आहे, आता इथे एवढी मोठी बेरिश एंगल्फिंग नको, खूप मोठी बेरिश एंगल्फिंग झाली, मग स्टॉप लॉस कुठे लावायचं, खूप वरती, म्हणून म्हटलं रिटेस्ट होऊ दे जरा, मागे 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 आलं मार्केट आणि इथे कुठेतरी तुम्हाला एंट्री घ्यायला मिळाली तर इथे एंट्री तुम्ही घेतली असेल आणि तुम्हाला छान असं प्रॉफिट मिळालं असेल. ठीक आहे, वरती जाताना सुद्धा छान असं मार्केट गेलं, खूप छान गेलं, खूप छान. चला तर इथे बघूया आपण बेरिश एंगल्फिंग कुठे आहे का. एका मिनिटावर ॲक्च्युली खूप छान ट्रेड मिळतात. हा आहे आपला पूर्णपणे रेजिस्टन्स. तर इथे बेरिश एंगल्फिंग मला एक इथे एक दिसते, ही एक आहे बेरिश एंगल्फिंग. इथे ब्रेक केला 53,264 आणि 3206 पर्यंत गेलं. त्यानंतर बघूयात कुठे बेरिश एंगल्फिंग आहे का. हे जे आहे हा पूर्ण एरिया इथं, तर बघा रेजिस्टन्स झाला, रेजिस्टन्स झाला, तिथूनच मार्केट खाली आलं, इथूनच मार्केट खाली आलं. पुन्हा आपण जर पुढे जर इथे बघितलं, इथून वरती गेलं, इथून वरती गेलं, म्हणजे हा जो सपोर्ट आहे तो इथं रेजिस्टन्स म्हणून काम करत होता. तर इथे बघितल्यावर ह्या दोन्ही कॅन्डल तर सेम दिसतात. इथे आपल्याला एकही असा बेरिश मुवमेंट नाही आहे, बेरिश इंगल्फिंग नाही आहे. ठीक आहे, मग आपण इथे एंट्री घेऊ शकत नाही. पण इथे बघा ही जी आहे ही बेरिश इंगल्फिंग कॅन्डल आहे, छान अशी. किती वाजता, 9:40लाच. आणि त्याच्यानंतर 53 1 511 ते 53 365, म्हणजे ऑलमोस्ट 200 पॉईंट मार्केट खाली आलं. तर ह्याला आपण बेरिश इंगल्फिंग म्हणू शकतो. समजलं? कधी कधी असं नाही की हां चला दिसते रेड कॅन्डल झाली, खाली पडतंय मार्केट, मग आपण एंट्री घेऊया, तसं नको. प्रॉपर सेटअप होऊ द्यात आणि मग ठीक. आता तुम्ही म्हणाल की सर इथे हा जो आहे हा सपोर्ट होता आणि मग इथे बेरिश इंगल्फिंग बनली असती तर आपण एंट्री घेतली असती का? मग हे त्याच्यावरती बनली आहे, जर खाली बनली असती मग ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट की ह्याने हा आपला लोअर लो बनवला नाही. लोअर लो म्हणजे काय, मार्केट वरती गेलं परत खालती आलं, वरती गेलं परत खालती आलं, पण अगोदर जेवढं वरती गेलं होतं त्याच्यापेक्षा वरती गेलं नाही, तर त्याला म्हणतो आपण लोअर लो. आता इथे बघा मार्केटने काय केलं, हा जो ब्रेक केला, हा ना, बेरिश एंगल्फिंग झाली, लोअर लो ब्रेक केला, मग आपली एंट्री ह्या कॅन्डलला असायला हवी आणि आपला स्टॉप लॉस ज्या कॅन्डलने ब्रेक केला तो कॅन्डल, आणि तुमचं टार्गेट इथपर्यंत तरी असायला हवं होतं, ऑलमोस्ट 129 पॉईंट्सपर्यंत तरी असायला हवं होतं. ठीक आहे, चला बघूयात अजून कुठे बेरिश एंगल्फिंग आहे का एका मिनिटाच्या कॅन्डलवर. तर हा आहे support, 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 sorry resistance. तर त्यानंतर इथे एक कॅन्डल आहे, छोटीशी रेड आहे, मोठी ग्रीन आहे, सॉरी छोटीशी रेड आहे आणि मोठी रेड आहे. तर इथे एंट्री घेतल्यावर छानपणे आपल्याला इथे छोटंसं प्रॉफिट मिळालं. रेझिस्टन्सच्या इथूनच मार्केट खाली आलं. इथे बेरिश एंगल्फिंग झाली, मग एंट्री छोट्याशा ह्या रिटेस्टला घेतली आणि मग स्टॉपलॉसवरती लावला आणि छान असं टार्गेट मिळालं. चला, तर तुम्हाला बेरिश एंगल्फिंग ही कॅन्डल छानपैकी समजलीच असेल. समजली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कमेंटसुद्धा करा. तुमच्या ज्या कमेंट आहेत, तुमचे जे काही प्रॉब्लेम आहेत, काय प्रश्न असतील, आवडलं तरी कमेंट करा, नाही आवडलं तरी कमेंट करा, म्हणजे मला कळेल की मला कोणत्या प्रकारचे कंटेंट बनवायचे आहेत तुमच्यासाठी, जेणेकरून माझे सबस्क्रायबर्स, माझ्या लोकांना त्याचा फायदा व्हावा. ठीक आहे, thank you.